मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे भारत पाकिस्तान युद्धाला उशीर का होतोय? कारण दिनांक बावीस एप्रिल रोजी अतिरेक्यांनी, पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड असा पहलगाममध्ये जम्मू काश्मीरच्या ट्रिपवर जे पर्यटक आपले भारतातले आणि परदेशातले जे गेले होते त्यांच्यावर भ्याड हल्ला केला आणि सत्तावीस भारतीय नागरिक अधिक तीन परदेशी नागरिक असे जवळपास तीस नागरिकांची हत्या केली. अगदी पॉइंट ब्लँक वरून जवळून गोळ्या घालून त्यांना मारलं. तातडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर युनायटेड अरब अमिरातमध्ये होते, तिथून ते तातडीनं परत आले देशामध्ये आणि त्यांनी तातडीच्या मीटिंग्स घेऊन लष्कराला फ्री हँड दिला की या अतिरेक्यांचा खात्मा कसा करायचा, तुम्ही नौदल, वायुदल आणि लष्कर या तिघांनी मिळून तुम्हीच निर्णय घ्या. तिन्ही प्रमुखांना एकत्र बसवलं, तुम्हीच निर्णय घ्या आणि तुम्ही ठरवा, मुहूर्त वगैरे सगळं तुम्ही काढा. आणि दुसऱ्या दिवशी ते बिहारच्या दौऱ्यावर गेले. बिहारच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, हिंदीमध्ये पण सांगितलं आणि इंग्लिशमध्ये पण सांगितलं की मी जगाला सांगू इच्छितो की भारताबरोबर वारंवार अतिरेक्याच्या कारवाया ज्या होत आहेत, ज्या पाकिस्तान पुरस्कृत आहेत, याचा बंदोबस्त आम्ही कायमस्वरूपी करणार आहोत. पाकिस्तानला आम्ही अशा प्रकारे धडा शिकवू की पिढ्यानपिढ्या तो लक्षात राहील. ते इमॅजिन करू शकणार नाही, ते कल्पनाही करू शकणार नाहीत. इतका भयानक विध्वंस आम्ही करून टाकू आणि पूर्ण हे लष्कर ए तैयबाचे अतिरेकी असतील आणि आणखीन I S I चे अतिरेकी असतील, आणखीन इतर कुठल्याही अतिरेकी संघटनांचे अतिरेकी असतील, आम्ही या अतिरेक्यांचा शंभर टक्के खात्मा करून टाकू. जसं इस्रायलनं सांगितलं की हमासचा शेवटचा अतिरेकी मरेपर्यंत आमचा हल्ला चालू राहील. एक्झॅक्टली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युद्धाची तशी घोषणा केलेली आहे. आता ती घोषणा होऊन सुद्धा आज चार मे आपल्याला हल्ला करायचा आहे, आपल्याला खात्मा तर करायचा आहे, हे शंभर टक्के निश्चित आहे. त्याच्यातून पाकिस्तानची सुटका नाही, हे अगदी काळ्या दगडावरची रेग आहे. पण मग हल्ला का करत नाही? तर मित्रांनो, याचं एक फार महत्वाचं कारण तुम्हाला सांगतो आणि तेवढं एकमेवच कारण आहे की पाकिस्तानमध्ये पाच देश आहेत. <laughs> तुम्हाला हसू येत असेल किंवा काहीतरी वेड्यासारखे सांगतात असं वाटत असेल, पण तशीच परिस्थिती आहे. पाकिस्तानमध्ये पाच राज्य आहेत, पाच राज्यांचं म्हणून पाकिस्तान बनलंय. पण जर तुम्ही पाकिस्तानचा नकाशा बघितला तर ती पाच राज्य म्हणजे पाच देश पाकिस्तानमध्ये वास्तव्यात आहे, वास्तव्यास आहेत.
आता या पाच देशांना सुद्धा त्या पाकिस्तानपासून स्वतंत्र व्हायचं, म्हणजे त्यांना स्वातंत्र्य कोणापासून मिळवायचंय हाच मोठा प्रश्न आहे. त्यांना फक्त आर्मी चीफ, आर्मी सैन्य दलापासूनच विभक्त व्हायचंय, एवढंच बाकी आहे. लक्षात घ्या परिस्थिती कशी आहे. तुम्ही ना बसलेला कुत्रा नजरेसमोर आणा किंवा ते एच एम व्हीचं जे लोगो होता his masters voice, त्याच्या ज्या तबकड्या होत्या पूर्वीच्या, त्या कंपनीचा, ग्रामोफोन कंपनीचा कुत्रं जे बसलेलं आहे किंवा आपलं रस्त्यावर बसलेलं कुत्रं, हे नजरेसमोर आणा. दोन पार असं बसलेलं कुत्रं नजरेसमोर आणा. पाकिस्तानचा नकाशा त्यापेक्षा वेगळा नाही, अक्षरशः कुत्र्यासारखा नकाशा आहे पाकिस्तानचा. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नकाशाच दाखवणार आहे. वरच्या बाजूला जर तुम्ही बघाल ना तर उत्तरेला पाकिस्तानच्या बाल्टिस्तान, ज्याला आपण पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणतो, हे एक राज्य बाल्टिस्तान. खैबर पख्तून हे एक राज्य, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान ही पाचच राज्य पाकिस्तानची आहेत. आणि या पाच राज्यांचं मिळून पाकिस्तान हा देश तयार झाला. आपल्या बरोबरच जी इंग्रजांनी फाळणी केली, जातीच्या आधारावर फाळणी केली, मुस्लिम देश वेगळा काढायचा म्हणून पाकिस्तानला बॅरिस्टर जिन्नांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांनी जाता जाता तेवढं कुटील कारस्थान केलं आणि त्यांना वेगळं काढलं. आता बाल्टिस्तान, पाक ऑक्युपाईड काश्मीर हे मुळातच तो गिलगिट वगैरे जो भाग आहे हा मुळात आपला भारताचा भाग आहे. त्यामुळं भारत कधीही आक्रमण करून तो भाग आपल्यामध्ये सामावून घेऊ शकतो. आजपर्यंत आंतरराष्ट्रीय काही तुमची जी ठरवून दिलेली आत्ताची सध्याची जी सीमा आहे याच्या पलीकडे जाऊ नका, युद्धबंदी वगैरे पाळा, असे काही नियम, आंतरराष्ट्रीय नियम त्यांना आपण बांधील होतो. परंतु याचा अर्थ पाक ऑक्युपाईड काश्मीर, त्याचं नावच आहे पाक ऑक्युपाईड काश्मीर. जो काश्मीर, जम्मू आणि काश्मीर भारताचा जो भाग आहे त्याचं वरचं टोक त्यांच्याकडे आहे. तर तिथली लोक, आता नुसतं राज्य पण येऊन चालत नाही, त्या लोकांची तिथल्या जनतेची सहमती लागते, त्या जनतेची संमती लागते की हो आम्हाला भारताबरोबरच राहायचं, नाहीतर कारण भारतात यायचं आणि परत त्यांची घाण उपसत बसायची बसायला लागायची आपल्याला. त्यामुळे मोदी हे मुळात गुजराती आहेत, अतिशय बिझनेसमध्ये हुशार माणूस आहे. त्यांनी सगळा अभ्यास करून ठेवलेला आहे की त्या लोकांना कुठलंच काम नाही, कुठली इंडस्ट्री तिथे नाही, तिथे जायला यायला रस्ते धड नाहीये, फक्त मिलिटरीचे आका आणि त्यांचे ज्या ह्या टोळ्या हाफिज सईद वगैरे यांच्या ज्या अतिरेकी संघटना आहेत यांचे उरूस तिथं मधनं मधनं भरतात आणि मोठी मोठी भाषणं ठोकली जातात आणि मग दगडफेक करायला पाकिस्तानमधून भारतामध्ये अतिरेक्यांना पाठवण्यासाठी किंवा अतिरेक्यांचं ट्रेनिंग स्कूल जिथं चालवलं जातं मग तिथं बंकर बनवून ठेवा, या असल्या उद्योगासाठी गाढवासारखं त्या पाकिस्तानी युवकांना, काश्मीरी युवकांना आपल्या वापरलं जातं. त्यामुळे ती लोक आता सगळी कंटाळलेली आहेत, त्यांना पण विकासाच्या मार्गावर भारताबरोबर दौडायचं आहे.
त्यामुळं त्या बाल्टिस्तानला पाक ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, तो भारतात सामावून घेतला जाईल. एक राज्य गेलं म्हणजे कुत्र्याचं तोंड गेलं. आता कुत्र्याच्या मानेकडच्या भागाचा विचार करा, तो भाग डोळ्यासमोर आणा. तो भाग खैबर पख्तून आणि पंजाब राज्य जे आहे त्यांचं, त्याची मिळून कुत्र्याची मान तयार होते. तुम्हाला नकाशामध्ये मी जे दोन डॉट्स दाखवतोय या ठिकाणी खैबर पख्तून आणि पंजाब या प्रांतापासून त्याची मान तयार होते. त्या खैबर पख्तून ह्या लोकांना पाकिस्तानमध्ये अजिबात राहायचंच नाहीये. तो भाग पाकिस्तानच्या उत्तरेकडचा आहे आणि त्याला लागून लगेच त्या देश त्या राज्याच्या पश्चिमेला अफगाणिस्तानची सीमा आहे. अफगाणिस्तान म्हणजे तालिबान राजवट जी आहे ही भारत ही पाकिस्तानपेक्षा मोठी आहे, पाकिस्तानपेक्षा मोठा देश आहे आकारानं. ही पाकिस्तान म्हणजे अक्षरशः गाझापट्टीच झालेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्या खैबर पख्तूनला स्वतंत्र व्हायचंय. त्यांचे गेले अनेक वर्ष त्यांच्याशी भांडण चालू आहे, पाकिस्तान स्वतःच्याच देशाशी भांडण चालू आहे की आम्हाला तुमच्यात राहायचं नाही, तुम्ही कंगाल झालेले आहात, तुम्ही भिकारी आहात, तुमच्याबरोबर तुम्ही आम्हालाही भिकारी करून टाकलाय, आमची कवडीचीही प्रगती झालेली नाही या देशात राहून. भारत पहा कुठल्या कुठे गेला, जग कुठल्या कुठं वाटचाल करतंय आणि आम्ही अजूनही ते मुंडासन दाढी वाढवून आणि ते झब्बा कुर्ता घालून नुसतं इकडून तिकडे बोंबलं ते गांजा आणि चरस अफीम तुमच्यासाठी गाढवासारखं अफगाणिस्तान बॉर्डरवरनं चोरून आणायचं आणि पाकिस्तानमध्ये न्यायचं आणि तिथनं पुढे तुम्ही जगभर ते विकताय. म्हणजे आम्ही फक्त हमालीची कामं करतोय, ही गाढवावरनं किंवा तस्करी करण्यामध्ये आमचा वापर, आमच्या युवकांचा वापर केला जातोय. कुठल्याही माणसाला सारासार विवेक बुद्धी असते ना, त्यामुळं शिक्षण जरी नसलं त्या लोकांकडं, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हा देश संपूर्ण देशच मागास आहे. शाळेत गेले असते, कॉलेजमध्ये गेले असते तर अशी बुद्धी चाललीच नसती, डोकं अशा पद्धतीनं चाललं नसतं. शिक्षणाचा अभाव हे पाकिस्तानच्या अधोगतीचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. शिक्षण कशासाठी घ्यायचं, शाळा कॉलेजमध्ये आपण कशासाठी जातो, तर आपल्याला आपल्या आता भारतामध्ये शिकणाऱ्या आमच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये अगदी फ्रेंच भाषा, जर्मन भाषा, जॅपनीज भाषा शिकून मुलं मुली त्या त्या देशांमध्ये नोकऱ्या करण्यासाठी जातात. तसं ह्यांच्याकडं संध्याकाळी सूर्यास्त झाला की पाच नंतर मुली बाहेर सुद्धा पडू शकत नाहीत. चौथी नंतर मुली रेग्युलरली जशा शाळेला जातात दप्तर पाटी दप्तर घेऊन, तसं जाऊच शकत नाहीत चौथी नंतर. कधी कोण उचलून नेईल काही सांगता येत नाही. त्यामुळं शिकवायचंच असेल मुलींना तर घरी शिक्षकाला बोलवून तिथं शिकवलं जातं. हे असं आदिमानवासारखं राहणं तिथं चाललं त्या लोकांचं, त्यामुळे ते वैतागले. त्यामुळे खैबर पख्तूनला त्याच्यापासून सेपरेट व्हायचंय. आता तुम्ही कुत्र्याच्या छातीकडचा भाग इमॅजिन करा, पंजाब प्रांत. तो पंजाब प्रांत जो आहे हा पाक आपल्या पंजाबला जोडून असलेला प्रांत. म्हणजे इतकं विचित्र वाटतं ना ह्या सगळ्या राज्यांची नावं घेताना की त्या पंजाब प्रांतामध्ये गुजरात, नावाचं गाव आहे, शहर आहे. गुजरानवाला नावाचं शहर आहे. भवालपूर, जे आपल्याकडं पूर किंवा कोट अशी नावं आहेत ना, आपल्याकडे कानपूर आहे, विजापूर आहे. पूर म्हणजे शहर. भारतीय संस्कृतीमध्ये पूर, कोट म्हणजे किल्ला. येते का लक्षामध्ये? आणि ही मुळात ही सिंध सिंधू नदीच्या काठी वाढलेली संस्कृती. अखंड हिंदुस्थानचा जर विचार केला तर पाकिस्तान हे मुळात सिंधू नदीच्या काठावर विकसित झालेली संस्कृती म्हणजे सिंधे सिंध संस्कृती, सिंध प्रांत म्हटलं जायचं पाकिस्तानच्या अगोदरचं नाव सिंध प्रांतामध्ये. त्या सिंधू नदीच्या काठावर वाढलेली ही वसाहत. त्यामुळे ही बाय नेचर किंवा त्यांचं जर संपूर्ण पूर्वापार जर इतिहास बघितला तर हा शौर्याचा राहिलेला आहे, परंतु ज्ञानार्जन करण्याचा सुद्धा राहिलेला आहे, परमेश्वराची ईश्वराची भक्ती करण्याचा पण राहिलेला आहे. तिथं भरपूर भारतीय मंदिरं होती, हिंदू संस्कृतीचे अवशेष त्या सिंध प्रांतामध्ये भरपूर होते. मोहेंजोदडो हडप्पा ही संस्कृती सिंध सिंधू नदीच्या काठावरच वसली ना. विकसित शहरं त्या काळात ड्रेनेज सिस्टीम मोहेंजोदडो आणि हडप्पामध्ये होती. त्यावेळेस टॉयलेट्स होते. इतकी विकसित संस्कृती त्या सिंध प्रांतामध्ये होती. आणि आता म्हणजे शेकडो हजारो वर्षांपूर्वी ते जमिनीखाली गाडली गेलेली मोहेंजोदडो हडप्पा शहर, त्याच्यावर हिंदी सिनेमा सुद्धा निघालाय आणि आपल्याला शाळेमध्ये सुद्धा मोहेंजोदडो हडप्पाचे धडे होते. त्यावेळेस ते सुसंस्कृत होते आणि आता कसे राहतात बघा. दाढी, ते मुंडास, ते कपडे, ते घोंगडीसारखं काहीतरी टाकलंय, शाल गुंडाळी, मरणाचं गरम होतंय, पस्तीस चाळीस पन्नास डिग्रीच्या आसपास टेम्परेचर, आणि ते घेऊन घामाघूम होऊन कुत्र्यासारखं इकडून तिकडं तिकडून इकडं चोरासारखं फिरतायत आता सध्या ह्या अतिरेकी संघटना. काही अर्थच नाहीये. त्या पंजाब प्रांताला सुद्धा स्वतंत्र व्हायचंय. ह्या मरियम नवाज, नवाज शरीफ यांची मुलगी मरियम नवाज अगदी डोक्यावर पदर घेऊन मोठा मोठा आव आणतायत, खतम कर देंगे, मारेंगे, नेस्त नाबूद कर देंगे. पण त्यांच्या प्रांताला त्या देशात राहायचं नाहीये. ही तिथली वस्तुस्थिती आहे. त्याच्या खाली कुत्र्याचे पुढचे पायाचा जो भाग आहे, बसलेल्या कुत्र्याच्या मागच्या पायांचा जो भाग आहे तो डोळ्यासमोर आणा. तो भाग म्हणजे सिंध प्रांत. आपल्याकडे आमच्या पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागामध्ये केशवाणी, मेवाणी, लालकृष्ण अडवाणी आपल्या देशाचे उपपंतप्रधान, माजी उपपंतप्रधान, भारतीय जनता पक्षाचे एक अतिशय निस्सीम निष्ठावान राष्ट्रभक्त कार्यकर्ते. यांचं मूळ जे होतं ते सिंध प्रांतामधून आले होते पाकिस्तानच्या. मायग्रंट जे झाले, जे तिकडून इकडे भारतामध्ये आले फाळणीच्या वेळेस, त्यापैकी अडवाणी कुटुंब. कोल्हापूरला गांधीनगर भाग आहे, इथे सिंधी लोक. मग सिंधी कशासाठी? मुंबईमध्ये उल्हासनगरचा भाग आहे. सिंधी कशासाठी प्रसिद्ध आहेत आता सांगण्याची गरज आहे का सांगा तुम्हाला? सिंधी हे मुळातच व्यापारासाठी प्रसिद्ध आहे.
गोड बोलणं, मिठास बोलणं आणि चार पैसे गाठीला बांधणं या कामामध्ये सिंध्यांसारखा एक्सपर्ट कोणीच नाही. पण त्या बिचाऱ्यांना ह्या असल्या अडाणी लोकांबरोबर राहून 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 त्यांच्या नाकात दम आलेला आहे. त्यांना नको नको झाले त्या पाकिस्तानमध्ये. त्यामुळे तो सिंध प्रांत तो स्वतंत्र व्हायचं म्हणतो. म्हणजे हा चौथा देश मी सांगितला पाकिस्तानपासून ज्याला स्वतंत्र व्हायचं. आणि आता कुत्र्याची शेपटी, शेपटीकडचा भाग इमॅजिन करा, कुत्र्याची पाठ आणि शेपटी हा जो आहे हे पाकिस्तानमधलं सर्वात मोठं राज्य बलुचिस्तान. बलुचिस्तान यांना तर गेली कित्येक दशकं हे स्वातंत्र्यासाठी लढा उभारलाय त्यांनी. मध्यंतरी अहो बलूच लोकांनी भारताचा तिरंगा घेऊन सेल्फी आणि त्यांचे व्हिडिओज काढलेले आहेत. त्या बलुचांचा त्यांचा झेंडा नवीन देशाचा बलुचिस्तानचा आणि भारताचा तिरंगा हे घेऊन तिथले युवक युवती फिरतायत, त्याचे रील्स बनवतायत की आम्हाला भारतानं वाचवावं. आता तुम्ही सांगा त्या बलुचिस्तानवर मोदी कसं आक्रमण करतील? आपली आर्मी सुद्धा किंवा नेव्ही, कारण कराची बंदर जे आहे हे सिंध प्रांतात, त्या कुत्र्याच्या खालचा भागाचा विचार करा, तिथं ते ग्वादार बंदर आहे जे बलुचिस्तानमध्ये विकसित करण्यासाठी घेतलंय चीननं. पण त्या लोकांनी तिथं आमच्या इथं काही उभारायचं नाही म्हणून जे उभारलं होतं त्याची पण मोडतोड करून टाकलेली आहे. चीनची ती इन्व्हेस्टमेंट सुद्धा फेल गेली. चीननं तेवढ्यात एक चांगलं काम केलं म्हणजे त्यांची विमानं विकून टाकली पाकिस्तानला. आणि चीनच्या वस्तू बद्दल आपण काय बोलायचं, तोबा तोबा, आपण काहीच बोलू शकत नाही चीनी वस्तूंबद्दल. ते विमानात सांगताना वेगळं सांगितलंय, पण त्या विमानांची रेंज जी आहे त्यांच्या रडारची, ते फक्त शंभर एक किलोमीटर पर्यंत बघू शकतात. म्हणजे जर ते विमान इस्लामाबाद, कराची या ठिकाणावरून जर उडालं तर ते भारतात सुद्धा दाखल होणार नाही, त्याच्या आत ती उडवली जातील. अशी विमानं आता फंक्शनिंग आहेत, कार्यरत आहेत. त्याचा किती वापर होईल तुम्ही विचार करा. आणि आमच्याकडे अणुबॉम्ब आहे म्हणून उसळ्या मारताय. आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, तोही त्यांनी संशोधित केलेला शंभर टक्के नाही, याच्यावर मी ठाम आहे. तुम्ही तुमचा विचार करा. त्यांनी असलं कुठलंही संशोधन तिथं काही त्यांना काडीपेटी बनवायची अक्कल नाही, ते अणुबॉम्ब काय बनवतायत. त्यामुळं तो शेवटचं पाचवं जे राज्य आहे बलुचिस्तान, हे पाकिस्तानच्या एकूण देशाची जे क्षेत्रफळ आहे ना त्याच्यात चाळीस टक्के आहे. त्या बलूच लोकांना यांच्याबरोबर राहायचंच नाहीये. आता काय कराल आपल्या? आणि त्या बलुचिस्तानच्या पश्चिमेला इराण देश आहे, त्या इराणच्या ऑलरेडी पाकिस्ताननं खोड्या करून झाल्या, त्यामुळे इराणला सुद्धा पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे. वरती पश्चिमेला, पश्चिम आणि उत्तरेला अफगाणिस्तान आहे, त्यांना पाकिस्तानच्या नांग्या टेचायच्याच आहे, कारण पाकिस्तानने अफगाणिस्तानवर तालिबानवर आक्रमण केलं होतं.
पाकिस्तानने अफगाणिस्तानवर आक्रमण केलं होतं आणि त्यांना त्या अफगाणिस्तानचा काही प्रदेश काबीज करायचा होता, म्हणून त्यांनी त्यांच्या ते हाफिज सईद वगैरे ह्या अतिरेकी संघटना अफगाणिस्तानमध्ये कार्यरत ठेवल्या होत्या काही वर्ष. त्यामुळे आता तीन चार ठिकाणावरून मार पडणार आहे. एक तर त्यांचंच राज्य बलुचिस्तान, ते ठोकालाव मध्यंतरी त्यांनी ट्रेन हायजॅक केली, अख्खी ट्रेन प्रवाशांनी भरलेली, हसावं की रडावं अशी परिस्थिती आहे. अख्खी प्रवाशांनी भरलेली ट्रेन, त्याच्यावर ते आर्मीची लोक वाचवला ना, धडा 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 या बलूच लोकांनी गोळ्या घालून मारल्या पाकिस्तानी आर्मीची. काय अवस्था असेल मग? जर बाल्टिस्तान वरचं जे राज्य आहे, जे पाक ऑक्युपाईड काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान, हा भारताचाच भाग आहे. एक खैबर पख्तून परिसर जो आहे, खैबर खिंड, या लोकांना पाकिस्तानपासून वेगळं व्हायचंय व्हायचंय. सिंध प्रांत याला पाकिस्तानने नको नको केलंय, त्यांनाही वेगळं व्हायचंय. बलुचिस्तान यांना अजिबातच राहायचं नाहीये, त्यांना स्वतंत्र देश म्हणूनच हवा आहे आणि त्या सुवर्ण संधीची ते वाट बघतात की भारत कधी आक्रमण करतोय. अहो, हे चार देश झाले, राहता राहिला पंजाब, त्याच्यामध्ये सुद्धा अंतर्गत सगळ्याच पंजाबी लोकांना वाटतंय. म्हणजे पंजाबी म्हणजे आपले शीख वगैरे तिथे फार कमी संख्या झाली, त्यांनी खूप त्यांच्यावर अत्याचार केले. पण आपले जे गुरुद्वारा साहिब वगैरे जी मंदिर काही आहेत ना, पंजाबी लोक जे अटारी बॉर्डरवरून जातात ना, या लोकांना तिथे दर्शनासाठी जायचं असतं, त्यामुळं पवित्र धार्मिक स्थळं आपली तिथं आहेत, त्यामुळे त्या भागाला तरी किमान भारतामध्ये यायचंय. मग आता आक्रमण कोणावर करायचं म्हणून मोदी थांबलेत आणि म्हणून युद्धाला उशीर होतोय. याच्यामध्ये एकच गोष्ट महत्वाची करायची आहे, हाफिज सईद सारखे जे अतिरेकी संघटना चालवणारे जे जे I S I S त्यांची जी लोक आहेत, इसिस वगैरे ही जी चालवणारी जी लोक आहेत, पाकिस्तान आर्मी चीफ आसिफ मुनीर, ज्याला मुनीर मुल्ला पण म्हटलं जातं, तो आसिफ मुनीर यांना काय करायचं होतं, त्यांची महत्वाकांक्षा एवढीच होती की मला त्याची रिटायरमेंट त्या माणसाची आता ऑक्टोबरमध्ये ड्यू आहे, त्यांना त्यांचा कार्यकाळ वाढवून पाहिजे होता पुढच्या दहा एक वर्षांसाठी, जे परवेज मुशर्रफचं स्वप्न होतं. आणि म्हणूनच परवेज मुशर्रफ आर्मी चीफ झाल्यानंतर ते कारगिल युद्ध त्यांनी केलं ना, आपल्या वाजपेयींबरोबर शहाणपणा केला, इथे येऊन चर्चा केली आणि गेल्यानंतर लगेच कारगिल युद्ध सुरू झालं. मी किती मोठा आहे मी किती शहाणा आहे ते दाखवायला गेले आणि मार पडल्यानंतर परत मागं गेले. पण मुळातच पाच राज्यांपासून स्थापन झालेला पाकिस्तान देश हा ती पाचही राज्य स्वतंत्र देश आमचा मिळाला पाहिजे म्हणून मागणी करतायत. त्यापैकी बलुचिस्तान तर शंभर टक्के आपल्याला अगदी ना आपली फायटर प्लेन जी आहेत एफ सिक्स्टीन राफेल वगैरे, आपली राफेल वगैरे, राफेल, सुखोई, जगवार या विमानांना त्यांच्याकडच्या धावपट्ट्या पण मिळतील. एवढंच काय, आता मग राहिलं काम काय, तर ह्या अतिरेकी संघटनांचा बिमोड करायचा, त्यांची लपण्याची ठिकाणं. अहो ते बलूच लोक असं बोटानं दाखवतील, आपल्याला जे इंटेलिजन्स इंटेलिजन्स म्हणून आपलं जे चाललंय ना, इंटेलिजन्स म्हणजे अख्खं पाकिस्तान सांगते आपल्याला की इथं ते लपून बसलेले आहेत, इथं त्यांना ठोका धरून. कारण त्या लोकांवर राज्य करण्यासाठी केवळ आणि केवळ शस्त्रांचा धाक वापरलाय हो आतापर्यंत. त्या मुला मुलींना शिक्षणापासून दूर ठेवलंय, जनता अशिक्षित ठेवली आहे, पिठाला टोमॅटोला रोजच्या अन्न पाण्याला महाग करून टाकलंय त्यांना, पेट्रोल डिझेल त्याचा विचार सुद्धा ते करू शकत नाहीत. पाकिस्तानी शहरांमध्ये आजही सायकलवर लोक फिरतायत, अशी अवस्था करून टाकली. रस्ते धड नाहीये. जे विकास पर्व आपल्याकडे एवढे मोठे मोठे सुवर्ण चौकोन, एक्सप्रेस हायवे एवढं मोठं मोठं जे होतंय, आता आपण सेन्सर बसून डायरेक्ट त्या टोल नाक्यांवर ऑपरेट केले जातात, हे काहीही तिथे राहिलेलं नाही. म्हणजे तयार करण्याची भानगडच नाही, कारण पैसा पाणीच नाही, सगळ्या बाजूने कंगाल झालेला देश आहे. त्यामुळे नक्की मारायचं कोणाला, कारण पाच देशांना स्वतंत्र व्हायचंय, पाच राज्य पाकिस्तानची आहेत, म्हणून युद्धाला उशीर होतोय. की जे निरपराध तिथले नागरिक आहेत खैबर पख्तून, त्यांना स्वतंत्र व्हायचं, त्यांना मारलं नाही पाहिजे सिव्हिलियन्सला. बलुचिस्तान चाळीस टक्के पाकिस्तान आहे, बलुचिस्तान म्हणजे त्याला तर स्वतंत्र व्हायचंच व्हायचं आहे. तुम्ही बघा, भारत पाकिस्तान युद्ध होईल त्या क्षणाला, आणि हे युद्ध फार दिवस चालणार नाही. अहो यांच्याकडे गाड्या चालवायला, हे विमानं सगळंच ऑपरेट करायला पाच सहा दिवस पुरेल एवढंच फ्युएल त्यांच्याकडे आहे, एवढंच इंधन त्यांच्याकडे आहे. आठवडाभराच्या पुढे दहावा दिवस सुद्धा ते युद्ध बघू शकणार नाहीये. हे युक्रेन आणि इस्रायल जी गाझापट्टी, ही युद्धाची परिस्थिती वेगळी आहे. पाकिस्तान त्यांच्या आर्मीनं पाच पाच हजार लोकांनी राजीनामे दिले, सैनिकांनी राजीनामे दिले. त्यामुळं काय आहे ना की एखादी कुस्ती ज्यावेळेस सुरू होते त्या कुस्तीत जे मोठे पैलवान असतात ते एकमेकाला आजमावून बघत असतात अगोदर, आणि जो त्यातला जो जिंकणारा पैलवान त्याला पूर्ण आत्मविश्वास असतो की त्याला माहिती असते की ह्याला पिल्लाला ह्याला नुसता झटवायचं, फक्त त्याच्या अंगाची झटापट करायची, त्याच्या मानेला पकड, हित खांद्याला ओढ, इकडं ओढ, तिकडं ओढ, असं करून फक्त त्याला दमवायचा. त्यामुळे ह्यांनी जे त्यांची मिलिटरी प्रॅक्टिस आणि विमानं आणि हे, अहो त्याचं वॉर्मअप करण्यासाठी सुद्धा जे इंधन वापरतायत ना त्यांचा साठा तसा तसा कमी होतोय. म्हणजे ऍक्च्युअल युद्धाचा प्रसंग येईल त्यावेळेस लढायला विमान उडवायला सुद्धा पेट्रोल आहे की नाही हा प्रश्न आहे, किंवा असेल असं आपण गृहीत धरू, सहा दिवसाच्या वर ते पुरणार नाहीये. आणि आता असं अचानक त्यांना डिझेल पेट्रोल आणणार कुठून, पैसेच नाहीये, पैसे देणार कोण, शस्त्र देणार कोण, जी आहेत ती अतिरेक्यांच्या हातामध्ये आहेत. अशा कठीण परिस्थितीत पाकिस्तान आहे. मग याला जी आर्थिक नाकेबंदी जी केली आहे ना मोदींनी, त्यानंच पाकिस्तान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त युद्ध आत्ताच हरलेलं आहे, लक्षात घ्या. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त युद्ध आता फक्त जमिनीवर जाऊन हे ठोकायचे. लष्कर प्रमुख मुख्य टार्गेट ते असणार, लष्कर प्रमुख आणि त्यांच्याद्वारे ऑपरेट केल्या जाणाऱ्या ह्या अतिरेकी संघटना, हे कुठेही लपून बसले तरी आपल्याला रॉ आणि आय बी हे असले इंटेलिजन्सचा सपोर्टची सुद्धा गरज नाहीये. इतकी ती लोक आतुर आहेत की इथं बसले त्यांना ठोका.
तिथलेच नागरिक आपल्याला ठिकाणं दाखवणार आहेत. त्यामुळे रॉचं काम सुद्धा इतकं सोपं झालेलं आहे, मिलिटरी इंटेलिजन्सचं काम सोपं आहे. ह्यांना दमवतील अगोदर चांगल्यापैकी आणि मग शक्यतो मला तर असं स्वतःला वाटतं ना की ह्यांची आणखीन विपरीत परिस्थिती होऊ द्यायची. हे जे वरचं पाणी बंद झालंय, नद्या सुकल्या, कारण आपल्या पाण्यावरच पाकिस्तान जगत होतं, पूर्ण नद्या सुकल्या, अजून तर उन्हाळा तीव्र व्हायचा, म्हणजे प्यायला पाणी पाणी राहणार नाही. एखाद्या वेळेस त्या मुहूर्तावर ठोकावं मे एंडला, किंवा मग पावसाळा सुरू झाला की पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. आपण मानवतेच्या दृष्टीनं जिथं पूर येतो तिथं आपण लगेच मोदीजी किंवा कुठलेही पंतप्रधान अगोदरचे सुद्धा त्या त्या देशांना आपण लगेच खाद्य, कपडे, औषधांचा पुरवठा करतो. हे काहीच करायचं नाही. पूर आला की ठोका, त्या संधीचा फायदा घेऊन. पण होतं काय त्याच्यामध्ये की सर्वसामान्य नागरिकांना तिथले जे आहेत त्यांनाच मुळात पाकिस्तान नको झालेला आहे, त्यांना मारून काय करणार आहोत आपण? त्यां पाकिस्तान या देशाप्रती शोक करणारे भारतात जास्त आहेत. मी मागच्याही व्हिडिओमध्ये हे सांगितलंय की त्यांच्याप्रती शोक करणारे भारतामध्ये सगळ्यात जास्त सहृदयी आहेत त्यांचे. अहो त्यांच्या गावांची नावं सुद्धा, मीरपूर सिंध प्रांतातलं गाव आहे मीरपूर, बलुचिस्तानमधलं आहे बेला, ही नावं सुद्धा आपण कधीच प्रयागराज करून टाकलं अलाहाबादचं, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करून टाकलं, यांना नावं सुद्धा बदलता आलेली नाहीये. ही नावं सुद्धा हिंदू संस्कृतीमध्ये जी नावं होती तीच नावं आहेत, तिथं कुठलं औरंगाबाद वगैरे नाहीये. तिथं आपलीच हिंदू संस्कृतीतलीच नावं त्या गावांना अजूनही आहेत. त्यामुळं पाकिस्तानला विलंब जो पाकिस्तानला ठोकायला जो विलंब होतोय तो याच कारणासाठी होतोय. पाकिस्तानमध्ये पाच राज्य जरी असली तरी पाच स्वतंत्र देश निर्माण होतील. वाट पहा, बेचैन होऊ नका बातम्या ऐकून. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.